रेठरे धरण ते शिराळा या मार्गावर एका दुर्दैवी घटनेत बिबट्याच्या अचानक केलेल्या हल्ल्यात दुचाकीस्वार कुटुंब गंभीर जखमी झाले आहे. रेठरे धरण येथील रामोशी पुलाजवळ सायंकाळी 7:30च्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली, ज्यात पती, पत्नी आणि त्यांची लहान मुलगी असे तिघेही जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. या तिघांवरही उरुण इस्लामपूर येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
काल जो बिबट्याने हल्ला केला होता रेठरे धरण वरून जाताना त्यांचा, ते आपल्यासोबत आहेत. दवाखान्यामध्ये सांगरुळकर हॉस्पिटलमध्ये त्यांचे उपचार चालू आहेत. ते आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारू की काय प्रसंग घडला त्यांच्याशी.
आम्ही गाडी घेऊन येत असताना तिकडं डायरेक्टच उडी मारली त्यांनी पूर्णच.
कुठून? सरळ
सरळ पुढून नाही, म्हणजे वरल्या रानातनं डायरेक्ट उडी मारली.
कुठे झाला?
खाली खाली गेला.
कुठे झालं हे?
ते बाळूमामाचं डिजिटल आहे त्याच्या इकडे खालच्या साईडला.
म्हणजे रेठरे धरण
हा, रेठरे नाही, येताना खाली घसरणीच्या खाली.
घसरून.
घसरणीच्या खाली इकडे रेटऱ्याकडेच येतो आम्ही.
अच्छा, मग तुम्हाला काय त्याने हमला केला, म्हणजे तुम्हाला चावा घेतला काय?
नाही नाही, ते लागलीच आम्ही पडलो आणि ते निसटून गेलो तिकडून.
केला. म्हणजे तुम्हाला काय हे केलं, म्हणजे हे जखम सगळे पडल्यामुळे लागले?
पडल्यामुळं.
आणि तुमचे जी फॅमिली होती त्यांना काय लागले?
तिला बी डोक्याला लागले, टाकं बसले.
मुलीला?
मुलीला बी डोक्याला लागले.
तुम्ही काय प्रशासनाला याबद्दल काय बोला?
पायाला लागले. काय?